माननीय राहुल भैया मोठे साहेब, आमच्या शिवसेना पक्षाचे नेते आणि उपसंपर्क प्रमुख, आमचे मार्गदर्शक आदरणीय शंकरतात्या बोरकर साहेब, उपस्थित असलेले आमच्या समवेत आलेले प्रसाद जोशी, सन्मान्य व्यासपीठ, या गावचे माजी सरपंच पिंटू गपाट, मोराळे साहेब, आमचे पक्षाचे तेरखेडून आलेले श्रीरामजी गुले, प्रशांत कवडे आणि या पंचक्रोशीतून कनेरी, इंदापूर आणि जवळपासचे आलेले सर्वच माझे मित्रपरिवार, कार्यकर्ते आणि ह्या इंदापूर नगरीतील घराघरामधून ऐकत असलेल्या माझ्या माता भगिनी आणि तरुण मित्रांनो, उद्याच्या ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला काय करायचंय काय नाही करायचंय हे तुम्ही सर्व सुजाण नागरिकांनी ठरविलेलं आहे. या वाशी तालुक्यामध्ये आणि ह्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण या मागच्या लोकांनी निर्माण केलं ते भीतीचं वातावरण आपल्याला संपवायचं. मराठा आरक्षणाचं लढा चालू असताना या इंदापूरमधल्या माझे मराठा बांधव असतील, माझे ओबीसी बांधव असतील, ते एकमेकाला सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ या व्यक्तीप्रमाणे, या म्हणण्याप्रमाणे आपण सर्वजण एकत्र राहिलेलो आहे. प्रत्येकाचं आपल्या आपल्या जातीसाठी, आपल्या धर्मासाठी त्याचा त्याचा अभिमान असतो, त्याचा स्वाभिमान असतो आणि तो आपण सर्वांनी जोपासला पाहिजे. परंतु ही मित्र, ही निवडणूक ही कुठल्या जाती धर्माची नाही, ही निवडणूक आपल्या सर्वांना एकत्रितपणे विकासाकडे घेऊन जाण्याची ही निवडणूक आहे. गुंडागिरी गर्दीमधून ही संपविण्याची निवडणूक आहे. कैलासवासी ज्ञानेश्वर तात्या असतील, मारुद्र बाप्पा असतील, या काळामध्ये झालेली जी काही सिंचनाची कामं आहेत, त्या सिंचनाच्या कामा कामाच्या ह्याच्यावरती आपण आज आपला हा भूम परंडा वाशी ह्याच्यामध्ये जवळपास वीस ते पंचवीस लाख टन ऊस उभा आहे. इंदापूर हे कांद्याचं आगार आहे. परंतु काल ज्या पद्धतीने खासदार ओमराजे निंबाळकरांनी सांगितलं की कांद्यावरती निर्यात बंदी उठवली, पण ती कुठली उठवली? पांढऱ्या कांद्याची उठवली. आपण जी पिकवितो लाल कांदा त्याची उठवली का? नाही उठवली. म्हणजे नेहमी शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये अश्रू ह्यांना पाहायची सवय लागली. म्हणजे आपल्या कांदा उत्पादन शेतकरी जे आहेत त्यांना कशा पद्धतीचं ही वागणूक या सरकारने दिली ती तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मला कोणावरती टीका करायची नाही. तुम्हाला आपण सर्व सुजाण आहे, आपलं सगळं खरं चांगलं वाईट सगळं कळतंय. त्याच्यामुळं येणाऱ्या वीस तारखेला आपले जे उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे राहुल भैया मोटे यांच्या समोरचं चार नंबरचं तुतारी वाजवणारा माणूस याचं बटन दाबून आपण त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. मित्रांनो, आपल्याला या माजलेल्या आणि पैशाचा ज्याला माज आहे अशा व्यक्तीला आपल्याला इथून तडीपार करायचंय. एवढीच खूनगाठ आपण बांधूया आणि उद्याच्या वीस तारखेला राहुल भाईच्या पाठीमागं, बोरकर तात्याच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभे राहावं अशी मी आपल्या विन-, आपल्यातर्फे विनंती करतो. आणि आपल्या जे ग्रामदैवत आहे, जे आपल्या ग्रामदैवत आहे नरसिंहाचं, त्यांना सुद्धा मी दंडवत घालतो की येणाऱ्या ह्या वीस तारखेला आपण या माजलेल्या ह्या उमेदवाराला आपण त्याची जागा दाखवून द्यावी एवढीच विनंती करतो. माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.